हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आता वाजले सकाळचे साडेसहा, पाचलाच आम्ही उठलो. तर सर्वात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. सो आजचा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो काल शेतातून येताना आणला होता हा मका, छोटा छोटा बेबी कॉर्न. त्याची भाजी मला करायची आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलंच आहे की जेव्हा परत जाईन तेव्हा तुमच्यासोबत याच्या भाजीची रेसिपी आणि एखाद्या स्टार्टरची रेसिपी नक्की शेअर करेन. सो आता बनवायला घेणार आहे आज मी त्याची भाजी.
फ्रेंड्स, बाहेर उजाडलेला आहे आणि इथे बनवत आहे जो मका मी दाखवला होता ना शेतातला, ते छोटे छोटे बेबी कॉर्न आणून त्याची भाजी मी करणार आहे. यात इथे टाकली आहे कांद्याची पात आणि हे लाल बेल पेपर. फ्रेंड्स, इथे बनवत आहे वाटप. कांदा आलं भाजत भा भाजून घेत आहे. इथे खोबरं भाजून कोथिंबीर मी फिरवून घेतलेली आहे. वांग्यांचा रस्सा करायचा आहे. सो वांगी बघा अशी चिरून मी भिजत ठेवलेली आहेत. हा वांग्याचा रस्सा रेडी झालेला आहे. आणि ही भाजी किती कलरफुल दिसत आहे ना, मस्त.
स्वयंपाक बनवून झाल्यानंतर मी आले होते टेरेसवर कपडे वाळत घालायला.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हे बघा शेतातला व्ह्यू.
ही बघा मनीसुद्धा आली आहे माझ्यासोबत.
आम्ही आलो राजमा काढायला. मग दाखवते. हे बघा, हे बघा फ्रेंड्स, बटाटे <laughs> किती छान वाटतात ते. अच्छा, खोचलेले कवळे आहेत अजून. हम्म. बारीक बारीक मस्त. काढतोय राजमाच्या शेंगा, ओला राजमा एवढा काढलाय. एवढी सुंदर भेंडी आलेली आहे. आणि इथे आहेत चवळीच्या शेंगा. मग दाखवते थांबा.
छोट्या आहेत अजून या. ही चवळी आहे, याची फुलं आलेली आहेत बघा. हा सगळा लसूण लावलेला आहे.
एवढा लसूण घ्यायचा असेल ना?
हां. सो फ्रेंड्स, हे बघा मिस्टर इथे राजमा तोडत आहेत. दाखवा शेंगा हातामध्ये. मस्त. हे बघा किती शेंगा घेतल्यात आम्ही. हे बघा फ्रेंड्स, किती मोसंबी आहेत इथे. बऱ्याचशा काढल्या आहेत आणि मार्केटला पाठवल्या आहेत. ह्या शिल्लक राहिलेल्या आहेत. राजमा काढ सो फ्रेंड्स, राजमा काढून झाला आणि आम्ही आलो आता मोसंबीच्या बागेत. इथे मोसंबी काढायची आहेत आणि यावेळेस जगीरा नाही आहे आपल्यासोबत, कारण तो खूप आजारी होता आणि तो सोडून गेलेला आहे आपल्याला. तर मी मागच्याच व्हिडिओमध्ये जेव्हा दिवाळीत आले होते तेव्हाच सांगितलं होतं खूप थकलेला आहे तो. सो तब्येत आता त्याची खराब झाली होती. सो त्याला ना आम्ही खूप मिस करतो, कारण प्रत्येक वेळेस जेव्हा आम्ही शेतात यायचो ना तर आमच्या मागे मागे यायचं. सो हे बघा इथे मोसंब्या काढून ठेवल्या आहेत, दाखवते तुम्हाला. ते थोडे थोडे काढून ठेवणार मिस्टर आणि मग मी त्या गोळा करणार. चला भरूया पिशवीत. हे बघा अशी पिशवी आणली आहे, हे भरायचे आहेत. पाण्याची बॉटलसुद्धा आणली आहे, बरोबर तहान लागते. आणखीन एक बॅग आहे. सो अशा भरून घेणार आहे त्या पिशवीत मी. हे बघा ज्वारी आहे इथे. हे बघा ज्वारीचं कणीस किती छान वाटतंय ना. इथे जगीराला पुरलं आहे, ते आम्ही बघायला जातोय. कुठे हो?
कुठं कुठलं काय नाही.
फुलं आहेत म्हणे, फुलं टाकलेली आहेत झाडाखाली.
हम्म?
जगीराला पुरलंय. हे बघा इथे मोसंबी, इथे एक पिशवी, बाकीचे आता घेऊन आम्ही निघतो घरी.
सो दुपारी आम्ही आलो होतो बा तात्या आणि भारती काकूच्या घरी. बा तात्या म्हणजे माझ्या अहोंचे सख्खे चुलत मोठे भाऊ. दोघंच असतात इथे, मुलं कामानिमित्त बाहेर असतात. तर मी तुमच्यासोबत शेअर करते की त्यांनी त्यांच्या आजूबाजूला काय काय झाडं लावले. ते बघा कुंडीत त्यांनी छान कोथिंबीर, मिरची, पालक असं लावलं होतं. आणि ही बघा कृष्णकमलची वेल जे मी कुंडीत लावलं इथे घरी मुंबईत, त्याची वेल खूपच मोठी झाली होती आणि त्याला फळंसुद्धा आली होती. ही फळं ना आपल्या आरोग्यासाठी, डायबिटीजसाठी खूपच उपयोगी आहेत असं त्या सांगत. चला पाहू त्यांच्या घराच्या परिसरात कुठली कुठली झाडं आहेत.
मागे एकदा त्यांनी फोन केला, जांभूळ घेऊन आला.
मोठ्या आईने मी गेलो बघण्यासाठी.
हां,
माझ्या पोत एवढूशी झाले ते, म्हणलं जास्त पाहिजे होते.
लय आली होती जांभूळ त्या.
पपई आपल्या इथे व्यवस्थित नाही भेटत.
हा
पपई.
तार बांधलेली
हम्म.
है ना?
हो.
काही तार पण ताण मारलं ना.
हा काय सगळी जांभूळ आहे. केळी पण आलीत.
ती आहे ना जांभळच आहे
जांभूळ आहे, सगळे जांभूळ आहे. दोन ते ते पुढचे आंबे आहेत.
बरेच आहेत.
हा हे तीन आहेत.
हम्म. ते आंबे आहेत ना मधलं काय आंबाच येते का?
हा पुढचे आंबे आहेत.
हा आंबाच येते.
हा आंबाच आहे.
ते दोनच जांभूळ आहेत वाटतं ना, इकडे आंबेच आहेत
हा अच्छा तार आहे. अरे
म्हणून ताण मारून आणि ते अचानक गेलं की नंतर
हा
आता त्याच्यावर पाय नाही. कधी कधी गंजलेली तार दिसत नाही. एकदा मी नाणी संग गेले आणि पडली ना रपकन दिशी.
नाही नाही हा ना
हा लय जोरात पडली.
दिसून येत नाही ना ती.
गंजलेली असली दिसून येत नाही का याच्यात काळात.
फोटो काढ. एवढ्या लागल्यात. हे झाली पण ती जास्त
पिकली का? हं पिकली ती.
जास्त पिकली नाही.
नाही पिकली बरोबर. काढू का?
चालेल का?
काय ही फेकूनच द्यावं लागणार आहे.
ती जास्त हे झाली, नको. हम्म.
इकडून पण एक बारकी
हा
ही पण डोळा उघडला. ही तुम्हाला न्यायला जमेल का?
हा ड्रॅगन फ्रूट आहे.
कसे ते हा हा ते टायर मध्ये टाकून करतात ना ते.
सो आम्ही इथे बघत होतो ड्रॅगन ड्रॅगन फ्रूटच आहे. हा किती सुंदर वाटतात ना. हा ते बरंच लागलं.
आलंय पण यांची तर चांगलं है ना.
हम्म. आपण स्वतः असलं की भरपूर फरक पडतो ना.
हम्म.
हा साईडचं ना मोठी आहे.
फार पिकली वाटतं ना असं वाटतंय. तिकडे एक मोठं दिसतंय वाळलेलं है ना,
सुकले ना, खाता येतं ना ते.
जमतं ते खायला.
मोठी पानं आहेत ना एकदम, छोटं आहे ते हळू
हम्म. छोट असतील ते. किडकं आहे का?
किडकाय.
हम्म. पॉज झालेलं आहे किडकं
हा खराब झालं,
म्हणून ते वर राहिलं नाही तर वर.
नसतं राहिलं, पक्ष्यांनी खाऊन घेतलं असतं.
हम्म.
हे इथे आलेत ना मोठे जाम, हे बघ ना, पण ते चांगले नाही लागणार ना हे जाम.
काय
हे बघ हे.
पिकायला पाहिजे ती थोडी कच्ची आहे ना.
हा, मस्त ना.
हम्म.
हे लाल होतात का नंतर?
हा असं मस्त मस्त एवढी मोठी मोठी होती इथले.
हा कच्चं लागलं.
एकदा पिशवी भरून आणली असं तुरट तुरट लागून खाऊन नाही तर पिकले ना लय गोड लागते भारी मस्त.
हम्म. चांगली आहे.
चांगली आहे ना या तुरट
हम्म, तुरट आहे थोडंसं, अजून थोडे मोठे व्हायला पाहिजेत. एवढी फुलं आली त्याला.
चांगली मोठी मोठी होती ते काय ना आतून अशी.
हम्म. हा ना
असं एकदम कलर भारी यायला पाहिजे असं. हा
लाल लाल. <laughs>
येतो कसं वाटतं त्याच्यात
नाही चांगलं आहे ते.
मस्त वाटतं असं झुमके.
पाच याचा दहा.
हम्म. पूर्ण बघा ना, गुच्चा झालाय पूर्ण असा.
बघ ना वरती हा तर किती याचा आहे बघ ना ते.
हम्म. जास्त येतो.
हे खूप येत.
हम्म. <laughs> मस्त.
चार आठ नऊ दहा अकरा बारा आहेत म्हणजे.
हम्म. केवढे मोठे मस्त दिसत असतील त्याचे.
मोठे झाल्यावर एवढे तेच झाड म्हणते त्याला.
हम्म. लाल पण असतात ना? लाल आधी असेल का काळे?
हम्म. नाही, लाल चांगले.
हा ना.
हे पण असतील पण आता हे काळे दिसते.
हम्म. हे इथे बोर आहे पण कसं हिरवं आहे.
फ्रेंड्स, याला काय म्हणतात ते कमेंट करून सांगा.
ते हे झालेलं आहे. नाही, हिरवं दिसतंय. हे झालंय ते. नाही, बरोबर नाही.
हम्म. बरोबर नाही ते.
हा, पडायची खाली. चप्पल चप्पल चप्पल.
पाझर आहे खाली.
बापरे बापरे. ओ,
खाली आहे अजून खूप.
एवढी डीप आहे
हम्म.
ते. आपोआप पाणी येते का पाझर ते?
हा मग ते पाझर आहे ना जमिनीतलं.
हम्म. बनवली आहे का जुनी आहे?
बनवली आहे.
अच्छा.
पडशील पाठीमागे त्या.
बोरं नाही येत. नाही बघत होतो.
रक्त पातळ
हा तात्या मळा.
तर निरोप घेतला आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. बघा बा आता पपई तोडायला गेले होते. सो ही आता निघालो आम्ही घरी जायला परत.
जाईचा मळा तिकडे आहे.
तिकड
अच्छा.
जाईचा मळा तो पलीकडे.
आणि इकडं आपल्या खाली मळ्यात.
हा मळा तो जाईचा मळा ते.
उभी राहा. दे दे म्हणते दे. दुधू पाहिजे तुला दुधू. ही आमची मनी आली दुधू पियाला. ही बघा कशी उभी राहते. राव बी मनी धर, राव बी उभी राहा, उभी राहा, दुधू पाहिजे. कुठे देऊ, कुठे देऊ? थांब आणते प्लेटात. थांब ग मनी, थांब ना, मला घेऊ तर दे. मनीला लागली भूक. पी.
फ्रेंड्स, घरी आल्यानंतर आली होती मनी, तिला लागली होती भूक, सो तिला दूध दिलं आणि संध्याकाळी होता छान असा चुलीवरच्या चिकनचा बेत. सो कसा काय वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन रेसिपीसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.